श्री स्वामी समर्थ. आज रविवार आहे आणि आज रविवारी आपण आदय आदित्य हृदय स्तोत्र याचं वाचन केलं पाहिजे आणि ह्या स्तोत्राचं जर आपण पठण केलं तर आपल्याला सूर्यदेवाची कृपा मिळते आणि सूर्यदेवाच्या कृपेमुळे आपल्यातला आत्मविश्वास वाढत असतो, आपल्याला शत्रूंवरती विजय मिळवता येतं, आपलं आरोग्य सुधारतं. ज्यांना हृदयाच्या समस्या आहे, बी पीचा त्रास होतो किंवा हृदयाचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यांनी जर हृदयावरती हात ठेवून रोज सकाळी आदित्य हृदय स्तोत्र वाचले तर आपल्या हृदयाचे आरोग्य सुधारते. आणि आज रविवार असून सूर्यदेवांचा आवडता वार आहे, म्हणून सूर्यदेवांची शक्ती व तेज मिळवण्यासाठी त्यांची प्रार्थना करणे महत्त्वाचे आहे. तसेच आपण अभ्यास करत असतो किंवा आपण इंटरव्ह्यू देत असतो एखाद्या नोकरीसाठी, त्यावेळीसुद्धा आपला आत्मविश्वास चांगला असणे खूप गरजेचे असते. आणि म्हणून जर आपण रोज हे स्तोत्र वाचले तर आपला आत्मविश्वास चांगला होतो. आपल्याला एखाद्या नोकरीसाठी आपण गेलो तर तिथे आपली मुलाखत चांगली आपल्याला देता येते, मुलांना अभ्यासातली प्रगती साधता येते. म्हणून आपण हे हृदय आदित्य हृदय स्तोत्र आवर्जून रोज वाचले पाहिजे. तसेच शत्रूंवरती विजय मिळवण्यासाठी सुद्धा एक स्तोत्र खूप प्रभावी आहे. तसेच ज्या मनुष्याला चांगली यश कीर्ती लाभायची असेल, सूर्यासारखे तेजस्वी जीवन जगायचे असेल तर त्यांनी आदित्य हृदय स्तोत्र रोज वाचले पाहिजे. ह्या स्तोत्राने आपल्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा तयार होते, नकारात्मकता दूर होते. म्हणून रोज सकाळी उठून आपण सूर्याला स्नान घालावे, सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे आणि आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ करावा. आपल्याला जर या स्तोत्राने काही अनुभूती आल्या तर आम्हाला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.